आम्ही ना इथे मार्केटमध्ये आणि आता आम्ही इथे मिसळपाव खातोय. हे आमचं ना फेवरेट धाबा आहे. आम्ही जर मार्केटला आलो तर इथे मिसळपाव खाल्ल्याशिवाय आम्ही जातच नाही. असं वाटतं आम्हाला काहीतरी आम्ही विसरलो. एकदम मस्त चविष्ट मिसळपाव भेटते इथे, खरंच छान एकदम. आम्ही दोघं पण आलोय. काय हो, छान आहे ना मिसळ? हा, आम आम्ही इथं ना आल्याशिवाय ना आम्हाला असं वाटतं का आम्ही काहीतरी विसरलोय असं वाटतं आम्हाला. एकदम मस्त बघा मिसळ पण काय एकदम छान आहे. आणि कांदा, लिंबू आणि जर रस्सा पाहिजे ना, आपल्याला सांगायची गरज नाही लागत, स्वतःच येतात ती लोकं विचारायला, तुम्हाला रस्सा देऊ का. आणि आम्ही कधीच असं हे करत नाही, हे इथून सोडून जात नाही, इथून नाश्ता केल्याशिवाय जात नाही आम्ही. आता हे मिसळ खाणार, मिसळ पाव, आणि त्याच्यानंतर आम्ही चहा घेणार. हे दोन आमचं ना ठरलेलं आहे, दुसरं आम्ही काय घेत नाही इकडे. एवढं फेवरेट आहे हे धाबा, छोटासा आहे आणि घरगुती आहे सर्व, मस्त एकदम चविष्ट. तुम्ही किती पण सकाळी नाश्ता करून आला तरी आम्ही इथे येतोच नाश्ता करायला. आणि जो एकदा एक माणूस नाश्ता करून गेलाय तो पुन्हा इथे आल्याशिवाय राहत नाही. एवढं छान वाटतं खरंच. आम्ही तर काय असं बाहेरचं हॉटेलमधलं काय खात नाही, फक्त मिसळपाव. आणि इथे आल्यावरती तर आम्ही जातच नाही घरी असं बिन खाल्ल्याशिवाय. मी आहे ना मुंबईला जर होती ना, तेव्हा पण मी हॉटेलला जर कधी गेली तर मी मिसळपाव किंवा वडा सांबार हे हेच घेणार, मला आवडतं ना. आणि तुम्ही सांगा मला, जर आपण कुठे मार्केटला कुठे फिरायला कुठे गेलो आणि हॉटेलमध्ये चाय नाश्ता नाही केला तर काय मजा आहे, होय की नाही? <laughs> तुम्ही जर कुठे फिरायला वगैरे गेला तर हॉटेलमध्ये गेला तर तुमचा आवडीचा डिश कोणता आहे? माझी तर मिसळपाव आणि वडापाव. आणि शहरातल्या हॉटेलची आणि कोकणातल्या हॉटेलची चव तर वेगळीच असतो, त्याची मजाच वेगळी, कोकण मजा आहे की नाही? <laughs> आपण कोकणात जरी असलो तरी पण आपल्या गिनी जेवढी होईल ना तेवढी मजा करून घ्यायची. आपल्या राबायामध्ये आता काय दुसरं राहिलं, हे मजा आहे ना ते करून घ्यायची. कोकण सुद्धा शहर असू दे, है की नाही? उभ्यांना कोणी बघितलं. आता आम्ही चहा ऑर्डर केले, चहा कधी चहा सुद्धा खूप टेस्टी असते. तिथं आली ना तर माझ्यानी जेवढी होईल, माझ्यानी जेवढी ऐपतीप्रमाणे मला जेवढं होईल तेवढी फुल धमाल करून देते, मजा करून घेते. माझे चाकरमानी सांगतात, आई तू बिनधास्त राहा, आपल्याला काय कमी आहे, होय की नाही? आपल्याला पाठिंबा आहे ना, मग नशीब लागतं नशीब, होय की नाही? <laughs> चहा माझी पिऊन झाले, आता आम्ही निघालो. ते नाश्ता पाणी एकदम मस्त झालं, स्वस्त आणि मस्त. कसं वाटलं कोकणची मजा आहे की नाही मस्त? आता आम्ही निघतोय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.